अकोले विधानसभा निवडणुकीला एकूण नऊ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून नोंदणीकृत राजकीय पक्षाचे उमेदवार तसेच अपक्ष उमेदवारांना निवडणूक चिन्हांचं वाटप करण्यात आले. यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार पांडुरंग नानासाहेब पतवे यांना ट्रम्पेट हे चिन्ह मिळाले, तर जय हिंद जय भारत राष्ट्रीय पार्टीचे उमेदवार भिवा घाणे यांना रबरी शिक्का हे निवडणूक चिन्ह मिळाले. तर पाच अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले असून अपक्ष उमेदवार किसन विष्णू पतवे यांना चक्की, अपक्ष उमेदवार वैभव मधुकरराव पिचड यांना ऑटो रिक्षा, तिसरे अपक्ष उमेदवार मधुकर शंकर तळपाडे यांना शिट्टी हे चिन्ह मिळाले. अपक्ष उमेदवार मारुती देवराम मेंगाळ यांना सफरचंद हे चिन्ह मिळालं आहे, तर विलास धोंडीबा घोडे हे सुद्धा अपक्ष उमेदवार आहेत, त्यांना हेल्मेट हे चिन्ह मिळालं आहे.